मराठी कथा प्रवास प्रीतीचा भाग 1. हृदयात प्रीत बहरली. प्रवास प्रीतीचा. तिने डोळे उघडले तर रूममध्ये प्रकाश होता. ती हळूवार उठून बसली. पण उठताना हलकेच शरीरात थोडी वेदना झाली. तिने शरीर थोडं ताठ करून अन इकडेतिकडे वळून ती वेदना पुन्हा एकदा अनुभव घेतला. तिच्या चेहऱ्यावर एक गोड लज्जेची लकेर उमटली, कारण ती गोड वेदना तिला त्याने दिलेली होती. आहा! आता तिने दोन्ही हात पसरून मस्त आळस दिला अन आजूबाजूला पाहिलं. समोरच्या काचेतून मोठा निळ्या पाण्याचा स्विमिंग टँक दिसत होता. त्याच्या भोवती आराम खुर्च्या आणि टेबल लावले होते. दुसऱ्या काचेतून दूरवर पसरलेले बर्फाचे डोंगर दिसत होते. ते बर्फाचे डोंगर बघून ती गालात हसली. परवाच तर ते लोक इथं आले स्वित्झर्लंडला, त्यांच्या हनीमूनसाठी. आणि काल रात्री त्यांनी एकमेकांचा पहिला स्पर्श अनुभवला होता. त्याने दिलेला ड्रेस आणि तो ड्रेस घालून आल्यावर एकटक पाहणारा तो, त्याची कातील नजर आणि नंतर तिच्यात भान हरपून तिच्यावर त्याने केलेले प्रेमाचा वर्षाव. त्या सगळ्या आठवणीने आत्तासुद्धा तिचे गाल टोमॅटोसारखे लाल झाले होते. तिने हसून लगेच मान खाली घेतली. खरंच काल ती जणू या जगात नव्हतीच. अगदी स्वर्गाची सैर करून आल्यासारखं तिला वाटत होतं. ज्या क्षणाची तिला खूप एक्साइटमेंट होती तो क्षण त्याने अगदी हळुवारपणे तिला दिला होता. ती तृप्त झालेली. त्या क्षणात ओढ होती, प्रेम होतं, काळजी होती आणि लाजसुद्धा होती. एकाच वेळी अनेक इमोशन्स काल तिने अनुभवल्या होत्या. ती त्याच्यावर खूप खुश होती. तिला अजून त्याचा स्पर्श पूर्ण नसनसात भिनल्यासारखा वाटत होता. त्याच्या फक्त आठवणीने सुद्धा अंगावरचे केस ताठ होत होते. तिने इकडे तिकडे पाहिले, पण आता तो रूममध्ये नव्हता. म्हणजेच नक्कीच तो त्याच्या अगोदर उठलेला. ती बघत होती की तेवढ्यात पारदर्शी काच असलेलं बाथरूम ओपन झालं आणि कमरेला फक्त टॉवेल गुंडाळलेला तो केसातून हात फिरवतच आतमध्ये आला. त्याची ती परफेक्ट मस्क्युलर आणि चमकदार बॉडी बघून पुन्हा एकदा तिच्या पोटात गोळा आला. तिने लगेच नजर दुसरीकडे फिरवली. तिचा तो गोंधळ पाहून तो गालातच हसला. गुड मॉर्निंग जान. त्याने तिच्या जवळ येऊन हलकेसे केस झाडले तर त्याच्या केसातील पाण्याचे तुषार तिच्या चेहऱ्यावर उडाले आणि त्याच्या बॉडीचा सुगंध नाकात शिरला. तिने हसून लगेच तोंडासमोर हात ठेवला. गुड मॉर्निंग. ती तशीच मान खाली घालून म्हणाली. त्याने तिच्या जवळ बसत तिच्या हनवटीला बोटाने पकडलं आणि चेहरा वरती केला. त्याच्या डोळ्यात बघताच तिला लाज वाटू लागली आणि तिचा गुलाबी चेहरा पाहून त्याला तो नजरेआड करूच नये असं वाटू लागलं. Is it really good? त्याने थोडं मुश्किलपणे विचारलं. ती जास्तच लाजून चूर झाली, पण मान हलवून तिने होकार मात्र दिला. Let's make up in it more sweeter. तो तिच्या जवळ सरकत आणि तिच्या गालावरून कानाकडे हात फिरवत म्हणाला. तसं त्याच्या थंड स्पर्शाने ती मोहरून गेली. त्याच्या जवळ येण्याचे नकळत तिचा पाठीचा कणा ताठ झाला. कबीर. कबीर. येस. तिने डोळे बंद करून सुस्कारा सोडत त्याला हाक मारली. त्याच्या स्पर्शाने तिच्या शरीरावर काटा आलेला. काल रात्रीच ते एक झालेले तरीही त्याचा स्पर्श तिला नवा भासत होता. हवाहवासा वाटत होता. हम्म. त्याने तिच्या डोळ्यावर त्याचे थोडेसे ओलसर आणि मऊ ओठ टेकवत हुंकार भरला तसं तिने एक आवंढा गिळला. "आता नको." ती अडखळत म्हणाली. "Jaan, I am just kissing you. You are thinking much more. I know you need a rest now." तो तिच्या गालावर ओठ दाबत म्हणाला. तिने ओशाळून डोळे गच्च मिटून घेतले अन त्याचवेळी त्याने तिच्या गुलाबी ओठांवर ओठ टेकवले. पुन्हा एकदा एक तीव्र उत्तेजना शरीरभर पसरली. तिने खालची चादर हातात घट्ट पकडली. तो एक डीप किस करून बाजूला झाला. ती अजूनही डोळे बंद करून जोरजोरात श्वास घेत होती. तो बाजूला होताच तिने हळूवार डोळे उघडले. तो तिलाच बघत होता. "Jaan, you know what? You are narcotics. I become out of control whenever I see you." तो तिच्याकडे बघून थोड्याशा घोंग्या आवाजात म्हणाला अन त्याचे ते शब्द ऐकून तिचं काळीज जोरजोरात उड्या मारू लागलं. मी फ्रेश होते." ती गालात हसत म्हणाली अन त्याच्या उघड्या छातीवर हलकेसे हात टेकवून त्याला बाजूला करून उठली. उठल्यानंतर पुन्हा एकदा तिला वेदना जाणवली, पण तिने ती दाखवली नाही. ती हसतच वॉशरूममध्ये गेली. आतमध्ये टब पूर्ण गुलाबाच्या पाकळ्यांनी भरलेला होता. तिने कपडे काढले अन ती त्यात जाऊन काही वेळ बसली. थोड्या वेळाने आंघोळ करून ती आरशासमोर आली. तिथं आरशात स्वतःला पाहताना तिला त्याने दिलेले निशाण मानेवर, गळ्यावर दिसत होते. ती पुन्हा एकदा लाजली. ती मग कपडे घालून तयार होऊन बाहेर आली तर कबीर लॅपटॉप उघडून बसला होता. त्याने समोरची काच ओपन केली होती अन आता समोरचा स्विमिंग टँक पूर्ण दिसत होता. ती येऊन बेडवर बसली तर त्याने तिच्याकडे पाहिलं. तिने टॉप आणि खाली लेगिन्स घातलेली. त्याने एक सुस्कारा सोडला. हनीमूनवर आल्यावर थोडे तरी शॉर्ट्स हिने घालायला हवे असं त्याला वाटत होते. त्यासाठी त्याने पूर्ण दुकान खरेदी करून आणलेले, पण ती त्यात कम्फर्टेबल नसावी असं त्याला वाटून गेलं. तेवढ्यात त्याला काहीतरी आठवलं. त्याने समोरच्या टेबलवर ठेवलेली एक गोळी उचलली अन हातात घेऊन बघितली. त्याच्या चेहऱ्यावर थोडी अस्वस्थता दाटून आली, पण लगेच त्याने चेहरा निर्विकार केला. आता त्याने तिच्याकडे पाहिलं. ती आता फोन घेऊन बसली होती. त्याने त्याची चेअर तिच्या दिशेला वळवली. "जान." त्याने हाक मारली. तिने लगेच त्याच्याकडे पाहिलं. तो थोडा पुढे सरकत आणि त्याने हातातली ती टॅबलेट तिच्यासमोर धरली. "I am take this pill." तो शांतपणे म्हणाला, पण बोलताना त्याचा आवाज मात्र अस्वस्थ वाटत होता. तिने गोंधळून त्याच्या हातातून ती गोळी घेतली आणि पाहिली. आता मात्र ती थोडं शॉक झाली. तिने त्याच्याकडे पाहिलं. "I am sorry. Next time I will use protection." तो म्हणाला अन पुन्हा लॅपटॉपमध्ये काम करण्यात बिझी झालेला. जणू तिच्याशी बोलणं टाळत होता. कदाचित त्यांना इतक्या लवकर बाळ नको असेल. विचार करतच तिने ती गोळी खाल्ली अन पाणी पिलं. "ब्रेकफास्ट?" त्याने तिच्याकडे न बघताच विचारलं. "हम्म." तिने हुंकार दिला अन उठून स्विमिंग पूलजवळच्या टेबलवर जाऊन बसली. आसपास हिरवीगार झाडी दिसत होती. वरच्या निळ्या आकाशात प्रतिबिंब स्विमिंग पूलच्या पाण्यात पडलं होतं. त्यामुळे पाणी खूप सुंदर दिसत होतं. ती ते निसर्ग सौंदर्य बघण्यात गुंग झालेली. तेवढ्यात तो तिच्यासमोर येऊन बसला. त्याने हातातला कॉफीचा मग तिच्यासमोर ठेवला. तिने त्याच्याकडे बघितलं आणि गालात हसली. I am damn lucky, कारण आज खुद्द कबीर भोसले कॉफी घेऊन आले, तेही माझ्यासाठी. ती हसत अन कॉफीचा मग ओठांना लावत म्हणाली. If you want, I will make food for you also. तो पण हसत म्हणाला अन तिने भुवया वर केल्या. तुम्हाला येतं का? तिने विचारलं. Not, but I will try for you. तो म्हणाला. I am no, नको मग, तुम्ही बिझनेसमॅन आहात, तेच ठीक आहे. ती हसत म्हणाली. Okay fine Jaan, I have an important meeting, so can you give me some free times? त्याने विचारलं. झाला यांच्यातला बिझनेसमॅन जागा. उगीच नाव काढलं. ती मनातून खट्टू झाली, पण तिने हसून होकार दिला. Oh, thanks sweetheart. त्याने पुढे होत तिच्या कपाळावर किस केलं. If you want मी एखादा गाईड हायर करतो. He will show you Switzerland. Kabir coffee संपवत म्हणाला. नाही, नको, आज मी आराम करते. तुम्ही फ्री झालात की आपण जाऊ जान्हवी. फाईन. त्याने तिच्या डोक्यावर हात फिरवला आणि तिथून बाहेर पडला. हा बटाटा इथं घेऊन पण काम करणार. जान्हवीने ते तोंड वाकडं केलं आणि तिची कॉफी संपवली. तेवढ्यात तिचा फोन वाजू लागला. तिने पाहिलं, रिचाचा व्हिडिओ कॉल होता. तिने फोन समोर पकडून लगेच रिसीव्ह केला. Lucky girls, hey lucky girls, you are you is Switzerland? रिचाने एकदम खुशीत विचारलं. खूप छान, तू सांग, तू कशी आहेस? जान्हवीने ती रिचाकडे बघून विचारलं. मस्त, मजेत. रिचा आणि पिल्लू जान्हवी खूप शैतान आहे. आता आता खूप जास्त वळवळ करतो. तिचा पोटावरून हात फिरवत म्हणाली. अहो, किक मारतो का? जान्हवीने विचारलं. नाही अजून, पण त्याची खूप हालचाल होते जी मला जाणवते. रिचा हसत म्हणाली. मी येईन तेव्हा मला दाखव जान्हवी. हो, दाखवते. माझं सोड, तू सांग, तुझा हनीमून कसा झाला? तुला दिलेल्या टिप्स लक्षात होत्या ना? रिचाने विचारलं आणि जान्हवीचा चेहरा लाजून गुलाबी झाला. तिने कशाबशा स्वतःच्या भावना लपवत उत्तर दिलं. हाय हाय हाय, कसली कातील लाजतेस ग. कबीर डेफिनेटली दर मिनिटाला तुझ्यावर फिदा होत असेल. तिचा एक डोळा मारत म्हणाली. रिचा, गप बस ना तू ना, तू जा, राहुल वाट बघत असेल. जान्हवी लटका राग दाखवत म्हणाली. मी जाते, पण राहुलसाठी नाही, तुझ्या कबीरसाठी. तो वाट बघत असेल तुझी. रात्रीचा नशा अजून उतरला नसेल. जा. रिचा जोरजोरात हसत म्हणाली. जान्हवीने डोक्याला हात लावला. हा बटाटा गेला काम करायला. उलट त्याची नशा माझ्याकडून उतरत नाही. मी ठेवते, बाय. जान्हवीने लगेच फोन कट केला. ती मग आतमध्ये आली आणि लिव्हिंग रूममध्ये जाऊन तिने टीव्ही सुरू केला, पण सगळे इंग्लिश चॅनल सुरू होते. तिने मग टीव्ही बंद केला आणि पुन्हा फोन हातात घेतला. तिच्या चेहऱ्यावर आता स्मित पसरलं. तिने एक नंबर डायल केला. दोन रिंगमध्येच पलीकडून फोन रिसीव्ह झाला.
हॅलो. पलीकडून आवाज आला. Hello ma'am. ती खुश झाली. जानू, कशी आहेस आणि काय करतेस? पलीकडून कल्याणीने विचारलं. बसले आहे. तुम्ही काय करताय? जान्हवी, मी लाडू बनवतेय रिचाला घ्यायला. कल्याणी मॅम, अभि गेला का स्कूलमध्ये? जान्हवी, अगं बाई, जाऊन आला, पण तो इथं संध्याकाळ सुरू आहे. कल्याणी हसत म्हणाली. ओ. जान्हवीने डोक्याला हात लावला. ती विसरली होती की ती स्वित्झर्लंडमध्ये आहे. बरं, मी बोलते नंतर. तुम्ही लाडू बनवा. जान्हवी म्हणाली अन तिने फोन कट केला. तिला आता तिचा सगळा भूतकाळ दिसत होता. जेव्हा कल्याणी भेटली तिला घेऊन ती दिल्लीला गेलेली आणि नंतर मग घरी घेऊन आली. किती काय घडलं अगदी एका वर्षात. कबीरला त्याची मॅम मिळाली आणि कल्याणीला तिचा परिवार. पण तरीही अजून एक कल्याणी आणि मिस्टर भोसलेमध्ये म्हणावं तितकं सगळं व्यवस्थित नाही झालेलं अजून. ते दोघं वेगवेगळ्या रूममध्ये राहतात. शिवाय अजून कल्याणी तिच्या आईला, गंगा आजीला पण भेटली नाही. गंगा आजी आठवताच जान्हवीला तिचं वचनही आठवलं. कोल्हापूरमध्ये गेल्यावर तिने गंगा आजीला कल्याणीशी भेट घालून देण्याचं वचन दिलं होतं. आता कदाचित ती वेळ आलेली. तिने विचार करत फोन सुरू केला आणि आता गावातला लँडलाईन नंबर डायल केला. हॅलो. पलीकडून आवाज आला. हॅलो, मी जान्हवी बोलते. मला ती पुढे काही बोलणार तोच हळूहळू ऐकू नाय येत, कोण हाय? पलीकडून आवाज येत होता. जान्हवीने सुस्कारा सोडला. ही तिसरी वेळ होती तिने कॉल केल्यावर कधीच तिला रिस्पॉन्स मिळाला नव्हता. तिने याबद्दल राहुलला पण सांगितलं होतं, पण तो पण सहसा गावी कधीच कॉन्टॅक्ट करत नव्हता. तिला आश्चर्य वाटत होतं, असं कसं हे लोक एकमेकांना फोन करत नाहीत. बस आता इथून गेलं की डायरेक्ट कोल्हापूरला जायचं आणि गंगा आजीला घेऊन यायचं. तिने मनोमन ठरवलं. तेवढ्यात दरवाजा वाजला. तिने दरवाजा उघडला. वेटर जेवण घेऊन आलेला. तिने तो टेबल आतमध्ये घेतला आणि दरवाजा लावला. संध्याकाळी जान्हवीला नरम आणि मऊ ओठांच्या स्पर्शाने जाग आली. ती हलकेच गालात हसली. कबीरने तिला हलकेच डोळे उघडून त्याचा हँडसम चेहरा नजरेसमोर आला. त्याने तिला मिठीत घेतलं होतं आणि तिच्यावर किसाचा वर्षाव करत होता. तिने त्याचा हात पकडला. कधी आलात? तिने विचारलं. जस्ट. तो तिच्या गालावर किस करत म्हणाला. कबीर, बस ना, किती करणार? ती लाजून त्याच्या छातीत तोंड खुपसून म्हणाली. Get ready, we are going out. तो तिच्या केसातून प्रेमाने हात फिरवत म्हणाला. तिने मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. त्याने एक पटकन खाली झुकून तिच्या कपाळावर ओठ टेकवले. ही हलकेच गालात हसली. आपण कुठे जातोय? तिने त्याचा हात हातात घेत विचारलं. बोटिंग. त्याने तिच्या गालावरचे केस मागे सारत उत्तर दिलं. ती त्याच्या हातात हात घालून खेळत होती आणि तिची नजर त्याच्या हातावर असलेल्या निशाणावर खिळलेली होती. ते निशाण तेच होतं तिच्या नावाचं. त्याने तिच्या प्रेमात वेडेपणाचा कळस गाठलेला ते प्रतीक होतं. जान. अजून ते त्याच्या हातावर दिसत होतं. तिच्या डोळ्यात पाणी दाटून आले. Hey Jaan, what's happen? What happen? तिच्या चेहऱ्यावर वेदना पाहून त्याने काळजीने विचारलं. तिने त्याचा हात दाबला. हे करायची गरज होती?
तिने रागात विचारलं. "ओ कम ऑन, एकच गोष्ट किती वेळा बोलून दाखवणार? Now I leave it," तो तिच्या गालावर पिंच करत म्हणाला. "आयुष्यभर बोलत राहणार? मला नाही आवडत तुम्ही हे केलं ते. तुम्ही." ती थोडं रागात बडबड करत होती अन त्याचवेळी खाली झुकून त्याने तिच्या ओठांवर ताबा घेतला. तिचं बोलणं तिथंच थांबलं अन क्षणात ती ब्लँक झाली. अंगभर शहारा जाणवू लागला. पण लगेच तिने त्याला ढकलत अन त्याच्यापासून बाजूला झाली. "कबीर." ती बेडवरून उठली. "Now get ready," तो मुश्किलपणे हसत म्हणाला. या सनकी सायको सोबत भांडण पण करायचं म्हणजे हा तोंडच बंद करतो. मी लटक्या रागात वॉशरूममध्ये निघून गेली अन तो ती गेलेल्या दिशेकडे हसत बघत होता. थोड्याच वेळात दोघेपण समुद्रात बोटिंग करत होते. जान्हवी पुढे बसली होती अन कबीर तिला कव्हर करत मोटार बाईकच्या दोन्ही बाजू धरून बसला होता. त्याने मोटार बाईक सुरू केली अन सू करत बाईक पाण्यावरून सुसाट धावू लागली. "कबीर, मला पोहता येत नाही. आपण पडणार नाही ना? खूप भीती वाटते." जान्हवी जोरात तोंडावर येणारं पाणी चुकवत म्हणाली. "Don't worry, I am here," तो बाईकचा स्पीड वाढवत म्हणाला. तशी बाईक जोरात पाण्यात शिरून उंच आकाशात उडाली अन पुन्हा पाण्यावर जोरात फिरू लागली. पण तेवढ्या वेळात जान्हवीचं हृदय भीतीने उड्या मारून बाहेर आलं. ती मागे शक्य होईल तितकंच त्याला चिकटून बसली होती. "How's it?" Speed कमी करत त्याने विचारलं. "ओ कबीर, माझ्या पोटात गोळा आला." ती जोरजोरात श्वास घ्यायला प्रयत्न करत म्हणाली. "रिलॅक्स," तो म्हणाला अन तो आता संथपणे ती बाईक चालवू लागला. "Now feel the nature," तो म्हणाला. तिने आसपास पाहिलं. सगळीकडे पाणी दिसत होतं. फक्त एका बाजूला झाडे, माणसं दिसत होती. पण त्या लोकांपासून ते दोघं खूप दूर होते. त्यांच्यापर्यंत त्यांचा आवाज येत नव्हता. खूप शांतता होती. फक्त पाण्याचा आवाज येत होता. "कबीर, परत जाऊया. मला खरंच पाण्याची खूप भीती वाटते आता," ती तोंड बारीक करून म्हणाली. "ओके," तो मागून तिच्या गालावर किस करत म्हणाला अन त्याने पुन्हा बाईक किनाऱ्याच्या दिशेने वळवली. किनाऱ्यावर येताच त्याने तिला गाडीत बसवलं अन दोघेपण पुन्हा हॉटेलवर आले. रॉनी सारखं सारखं घड्याळातच बघत होता. सकाळीच सृष्टीने फोन करून त्याला इथं बोलावलं होतं. बिचाऱ्याने लगेच बाजारात जाऊन साधा टी-शर्ट आणि पॅन्ट खरेदी केली अन मग तो तीच घालून आलेला. पण अजून तिचा काही पत्ता नव्हता. तो तिथंच उभा राहून इकडे तिकडे बघत होता. तो परिसर थोडा चीप वाटत होता. पण तरीही तो उभा होता. तेवढ्यात त्याच्यासमोर एक रिक्षा येऊन थांबली. "रणीत!" रिक्षा थांबताच सृष्टीने तोंड बाहेर झुकून त्याला हाक मारली. पण त्याने रिक्षा पाहिलीच तर सृष्टी बसलेली. "आतमध्ये ये," सृष्टी म्हणाली. तो लगेच तिच्या शेजारी जाऊन बसला. बसताना झालेला तिच्या अंगाचा नाजूक स्पर्श त्याला सुखावून गेला. त्याचवेळी तिने मारलेल्या हलक्या परफ्यूमचा सुगंधही त्याच्या नाकात घुसला. "भैय्या चलो," तो बसताच सृष्टीने रिक्षावाल्याला सांगितलं अन रिक्षा सुरू झाली. "आपण कुठे जातोय?" रॉनीने तिच्याकडे बघून विचारलं. "अरे, माझा तो हॉटेलवाला मित्र, तो आज थोडा फ्री आहे तर त्याला भेटूया.
तुझ्या पुढच्या शिक्षणाचं बघता येईल. सृष्टी वाऱ्याने भिरभिरणारे केस सांभाळत म्हणाली. अन रॉनीने मनातच डोक्यावर हात मारून घेतला. आता खरं ही मला हॉटेलमध्ये शेफ वगैरे तर बनवणार नाही? विचारणेच त्याने नकारार्थी मान हलवली. आता ते नाटक बंद करावं असंही त्याला वाटू लागलं. पण खरंच कळल्यावर कदाचित सृष्टी बोलायचं बंद होईल असं त्याला वाटत होतं, म्हणून तो गप्प बसला. थांबा थांबा. सृष्टीने एक हॉटेल येताच रिक्षावाल्याला घाईत थांबवलं. पण रिक्षा थोडी पुढे गेलीच. भैया, पीछे पीछे बोला था ना गाड़ी रोकने को, रोक दो. सृष्टीने रागात विचारलं. अरे मॅडम जी, गाड़ी फास्ट थी. तो रिक्षावाला कपाळावरचा घाम पुसत म्हणाला. तो तुमको स्लो चलानी चाहिए थी. मैंने रोको बोला तो रुकना चाहिए. बेकार में अब 10 कदम पीछे जाना पडेगा. सृष्टी त्या रिक्षावाल्याच्या हातात पैसे टेकवत म्हणाली. त्या रिक्षावाल्याने वैतागून तिच्याकडे पाहिलं अन सुट्टे पैसे तिला दिले. भैया, एक रुपया कम है. पैसे मोजत ती म्हणाली. अन आता रॉनीने वैतागून केसातून हात फिरवला. छुट्टा नहीं है, अगली बार दे देंगे. तो रिक्षावाला बेफिक्रीने म्हणाला. अगली बार तुम्हारी रिक्षा में बैठूंगी इसकी क्या गॅरंटी? मुझे मेरा एक रुपया दे दो. सृष्टी हट्ट करत म्हणाली. रॉनीने घड्याळ बघितलं. तो त्याच लाखोचं ऑपरेशन पुढे ढकलून आलेला अन ही एक रुपयासाठी हुज्जत घालत होती. मॅडम, राहू द्या ना. त्या एका रुपयाने तुमचं घर बांधणार का? तुम्ही घर बांधणार का? त्याने सृष्टीकडे पाहून विचारलं. अरे ये राणी, अरे पैशाची किंमत माझ्यापेक्षा तुला जास्त माहिती हवी. एका एका रुपयाचे तर हजारो रुपये साठतील. असंच जर प्रत्येकाला सोडत बसलो तर आपल्यालाच एक दिवस भीक मागावी लागेल. सृष्टी थोडं नाराजीने म्हणाली. रॉनीने मनातच डोळे गोल गोल फिरवले. ओ भैया, दे दो ना एक रुपया. रॉनीने आता त्या रिक्षावाल्याला थोडं रागात धमकीच दिली. क्या मुसीबत है? असं तोंड करून रिक्षावाला त्याच्या गल्ल्यात पैसे शोधू लागला. थोड्याच वेळात त्याच्या हातात एक कॉइन्स आलं. ये लो मॅडम. त्याने सृष्टीच्या हातात ते कॉइन्स जवळ जवळ आपटलं. अभी कैसे मिला हुए, मुझे तुम लोगों का ट्रिक अच्छे से पता है. सृष्टी रागात म्हणाली. रिक्षावाल्याने नकारार्थी मान हलवली. दोघे पण खाली उतरले आणि आतमध्ये गेले. तिथे जाताच सृष्टीने कोणाला तरी फोन केला आणि बोलवून घेतलं. थोड्या वेळात एक माणूस त्यांच्याजवळ आला आणि त्यांना घेऊन एका टेबलवर जाऊन बसला. रणित, हा माझा मित्र सुभाष. सृष्टीने ओळख करून दिली. हाच का तो? बरं, शिक्षण केवढं झालं आहे? सुभाषने विचारलं. रॉनी काही बोलणार तोच, अरे फक्त 12वी झाली आहे. बिचारा गरीब आहे ना. सृष्टी तोंड बारीक करत म्हणाली. रॉनीने तोंड उघडून बत्तीशी दाखवली. मनात मात्र स्वतःच्या डिग्रीची हात जोडून माफी मागत होता. बरं, मी तुला सगळी मदत करतो. सुभाष बोलला आणि आता तो हॉटेल मॅनेजमेंटबद्दल सांगू लागला. रॉनी, आता डॉक्टरची डिग्री सोडून बहुतेक शेफ व्हावं लागेल. रॉनी मनातच डोक्याला हात लावून सगळं ऐकत होता. त्याचवेळी दूर पॅरिसमध्ये एक हेलिकॉप्टर आकाशात उडत होतं. कबीर, हात काढा ना, मला बघायचं आहे आता. जान्हवी कबीरचा हात झटकवण्याचा प्रयत्न करत म्हणाली. वेट. कबीर म्हणाला आणि त्याने तिच्या डोळ्यावरून हात काढले. जान्हवीने डोळ्यांची उघडझाप केली. आसपास सगळं अंधार दिसत होता. जान. कबीरने कबीरने तिच्या कमरेला पकडलं होतं. त्याने खाली बघण्याचा इशारा केला. जान्हवीने काचेतून खाली पाहिलं अन तिचे डोळे विस्फारले, कारण खाली पूर्ण पॅरिस शहरच झगमगाट करत होतं. त्यांचं हेलिकॉप्टर एकदम उंचावर होतं आणि तिथून नदी, त्यावरील बोटी, आयफेल टॉवर, त्याच्या शेजारची कलरफुल लायटिंग, तो सगळं भव्य दिव्य नजारा. सगळं दिव्य भव्य नजारा बघून तिचे डोळे दिपले. "How's it?" त्याने तिच्या खांद्यावर हनुवटी ठेवत विचारलं. "कल्पनेच्या पलीकडे आहे हे सगळं," जान्हवी एकदम उत्साहात म्हणाली. ती आयुष्यात पहिल्यांदा इतका सुंदर नजारा बघत होती. त्या अंधारात तो आयफेल टॉवर आणि लाईट्सने प्रकाशित झालेलं ते शहर अतिशय सुंदर दिसत होतं. "कबीर, हे खूप खूप सुंदर आहे." जान्हवीने मागे वळून पटकन कबीरला मिठी मारली.